सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
छत्रपती शिवाजी महाराजांची 394वी जयंती ब्ल्यू डायमंड इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये उत्साहाने साजरी करण्यात आली आहे. जयंतीचे औचित्य साधून विद्यालयाचे चेअरमन श्री जगन्नाथ शेंडगे सर आणि विद्यालयातील सर्व वाहन चालक तसेच शिक्षकांकडून प्रथम रयतेच्या राजाला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले आहे. प्रतिमा पूजन झाल्यानंतर जय भवानी जय शिवाजीची गर्जना देत विद्यालयातून मिरवणुकीला सुरुवात झाली. इयत्ता चौथीतील विद्यार्थी अनुज कोळपे याने शिवरायांची भूमिका साकारली होती. विद्यालयातील काही विद्यार्थी मावळे बनून मिरवणुकीत सहभागी झाले होते. संपूर्ण गावातून मिरवणूक जात असताना विद्यार्थ्यांनी जय शिवरायच्या गजरात पूर्ण लोणंद दणाणून सोडले. नगरपंचायत लोणंद येथे मिरवणूक गेल्यावर शिवजयंती कार्यक्रमाची प्रस्तावना आणि स्वागत सौ पौर्णिमा भंडारे मॅडम यांनी करून प्रथम विद्यालयातील विद्यार्थ्यांनी संध्या धायगुडे हिने शिवरायांना मानवंदना देऊन कार्यक्रमाची सुरुवात केली. विद्यालयातील विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या शिवनृत्याने आणि लेझिम नृत्याने नगरपंचायत परिसर शिवमय झाला होता. विद्यालयातील प्री प्रायमरी विद्यार्थी रुद्र यादव याने शिवकाव्य सादर केले. तसेच इयत्ता दुसरीतील विद्यार्थी अथर्व बिचुकले आणि वेदांत भोजने यांनी पोवाडा सादरीकरण केलं. विद्यालयातील शिक्षिका सौ गीतांजली दगडे मॅडम यांनी आपल्या भाषणातून शिवरायांची ओळख सर्वांना करून दिली आणि सौ प्रियांका गायकवाड मॅडम यांनी कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन केले. मराठा समाज मंडळ यांच्या वतीने पाणी आणि चॉकलेट विद्यार्थ्यांचे कौतुक करण्यात आले. मिरवणुकीसाठी सर्व वाहन चालक तसेच शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. शिवजयंती कार्यक्रमातील उत्कृष्ट सादरीकरणासाठी विद्यालयाचे चेअरमन श्री जगन्नाथ शेंडगे सर, उपाध्यक्ष सौ सुरेखा शेंडगे मॅडम, सेक्रेटरी सौ हेमलता दीक्षित मॅडम, खजिनदार सौ शुभांगी धसाडे मॅडम, मुख्याध्यापक श्रीमती दीप्ती मॅडम यांनी सर्व विद्यार्थ्यांचे आणि शिक्षकांचे कौतुक केले. अशा रीतीने स्वराज्य निर्मात्या आपल्या जाणत्या राजाची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
कीर्ती बेभान, भल्या भल्याला पुतला घाम, याला कोण घाली नेसने, दरबारी पुसती बेगम आहे. बडी बेगम म्हणजे आली आदिलशाहीची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, दरबार झाला गपगार, कोण घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात एक सरदार उठला, त्याने विडा उचलला, नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान, चिता जागता जणू सैतान, चिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवपाला टाकीना मी चिरडून, शिवपाला टाकीना मी चिरडून. खानाचं दरबारी कौतुक झालं. खान निघाला मोठ्या गुरुबीन, खान निघाला मोठ्या गुरुबीन. त्याचं घोडं धड पायधड, फौजा फाटाला हिन बक्कड, अंगी दात बड पाहणारा कापतो चढचढ. वाटेत भेटी त्याला चिरडू लागलो. खानाची सेना त्याची निघाली. खानाने आया बहिणीची आबरू लुटली, घरदार उद्ध्वस्त केली. कोण रोखणार हे वादळ? तिकडे निजाम, इकडे मोगल, पलीकडे इंग्रज. तो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, राजाची सेना मुठभर. खानाला कसा थोपणार, खानाला कसा थोपणार, काय लढवा होणार? चिंतेत पंत सरदार, चिंतेत पंत सरदार. अशा या वाघिणीचा छावा, अशा वाघिणीचा छावा, गनिमी कासा ते सार, डोक्यात गनिमी कावा, डोक्यात गनिमी कावा. प्रतापगड, प्रतापगडच्या पायथ्याशी आमने सामने भेटीचा सांगावा खानाने हसत हसत कबूल केला. ठरल्याप्रमाणे वेळ ठरली, ठरल्याप्रमाणे दिवस ठरला, ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, आला बेगुमान. आणि नाही त्या जाणीव शक्तीची, आणि नाही त्या जाणीव शक्तीची, नाही त्या शिवाजी राजा करामतीची, नाही त्या शिवाजी राजा करामतीची. आणि करेल काय कंपनी युक्तीची, जी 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 जी, करेल काय कंपनी युक्तीची, जी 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 जी. महाराजांनी वेतीसाठी सुंदर शामियाना उभारले होता. वेतीसाठी शानदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. अशा या शामियान खाना दौलत दुलत आला, खाना दौलत दुलत आला. खानाच्या संगती सय्यत वंदा, खानाच्या संगती सय्यत वाला, शुपाच्या संगती माला, शुपाच्या संगती माला. राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी मेरे गले लग जाओ. हा हा हा. खानाने अनिंगा दिलं, दगा केला खानाने. खाना दाभिमान मान्याला, खाना दाभिमान मान्याला. खानाने कातरीचा वार केला, खानाने कातरीचा वार केला. खरं खरं आवाज झाला, खरं खरं आवाज झाला. चिलकत होता अंगाला, चिलकत होता अंगाला. आणि अडपडला, खानाचा वार फुका गेला. महाराजांनी इतक्यात पोतामध्ये बिच्छोडा ढकलला, पोतामध्ये बिच्छोडा ढकलला. वाघानं कसा मार केला, वाघानं कसा मार केला. तर तर फाडलं पोताला, तर तर फाडलं पोताला. खानाच्या पोताला तडा गेला, खानाचा पोतडा बाहेर आला. जी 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 आजी जी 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 जी. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी. हर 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 हर. Thank you.
संपादक मोहन बोरकर.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.